हाय, चला आता बनवूया खिशीच्या पापड्या तांदळाच्या. त्यासाठी मी 2 दिवस तांदूळ भिजत घातले होते आणि दोन्ही दिवस पाणी बदलून ते तांदूळ सावलीमध्ये वाळवले, स्वच्छ धुवून सावलीत वाळवले आणि मग दळून आणले त्याचं पीठ. तर मी आता एक पातेलं भरून पाणी घेत आहे. <clears throat> एक पातेलं पाणी आपण गरम करायला ठेवू आणि त्यामध्ये अजून एक्स्ट्रा 2 तांबे पाणी टाकायचं आहे. जर आपल्याला गरज पडली तर नंतर ते पाणी आपल्याला वापरता येतं. त्यासाठी 2 तांबे मी एक्स्ट्रा टाकणार आहे आणि ते पाणी पूर्णपणे गरम करून घ्यायचं आहे. पूर्ण तापल्यावरती हा दुसरा पण तांब्या ॲड केला आहे. ज्यावेळेस आपण खिशी टाकू, पीठ टाकू त्यामध्ये, म्हणजे फोडणी देऊ, त्याआधी आपल्याला ते दोन्ही तांबे पाणी काढून घ्यायचं आहे. इथे मी पीठ चाळून घेते. एक पातेलं भरून प्रमाण घेतलेलं आहे. जितकं पाणी घेतलं आहे तितक्याच प्रमाणामध्ये पीठ घेतलं आहे मी आणि हे पीठ आता चाळून घेते मी. चाळून घेतल्यानंतर जेव्हा आपलं पाणी गरम होईल, उकळेल, त्यावेळी त्यातून एक्स्ट्रा टाकलेलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण पीठ घोटू ना, त्यावेळेस आपल्याला ते पाण्याची गरज पडली तर आपल्याला वापरायचं आहे ते. त्यासाठी एक्स्ट्रा पाणी ठेवलेलं आहे मी तापवण्यासाठी. इथं हे सगळं पीठ आहे ना चाळणीने चाळून घ्यायचं आहे आणि परत एकदा मी त्याच ज्या पातेल्यात पीठ घेतलं त्यामध्येच त्या पातेल्यात पीठ टाकते. प्रमाण बरोबरीनं जितकं पाणी आणि तितकंच पीठ लागतं यासाठी. पण कधी कधी तांदळामध्ये बदल असतो, तांदूळ एखादा पाणी जास्त घेतो, त्यामुळे 2 तांबे पाणी एक्स्ट्रा ठेवायचं असतं. जर गरज पडली तर एमर्जन्सीमध्ये ते पाणी आपल्याला वापरता येतं. आता येथे पाणी गरम होत ठेवलेलं होतं. खूप सोपे आहे खिशीचे पापड्या. आता पाणी उकळलेलं आहे आपलं. मोबाईलचा स्टँड जरा हलतोय, त्यामुळं शूटिंगसाठी व्यवस्थित नाही काढता येते मला, पण तसंच ॲडजस्ट करून घ्या. आता इथे मी पाणी गरम झालं आहे का बघते. पाणी भरपूर उकळलं आहे. तर एक्स्ट्राचे टाकलेले 2 तांबे मी काढून घेत आहे परत आणि फक्त पातेलं जितकं पीठ आहे तितकंच पाणी ठेवणार आहे. 2 तांबे काढायचे. नंतर जर गरज पडलीच आपल्याला कमी पाणी वाटलं तर आपण त्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करू शकतो. हे त्यासाठी आपल्याला पांढरे तीळ, तेल, मीठ आणि पापडखार घेतला आहे. गरम पाणी, उकळलेल्या पाण्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. साधं गोड तेल, घरातलं सोयाबीन तेल, दुसरं कुठलंही तेल नाही वापरायचं, त्यासाठी सोयाबीनच तेल वापरायचं, कारण इतर तेलांना वास राहतो, त्याची चव वेगळी असते आणि पापड्या आपल्याला वर्षभर टिकवायच्या असतात, त्यामुळं फक्त सोयाबीन तेलच वापरायचं खिशीमध्ये पिठाच्या उकड काढण्यासाठी. इथे मी अंदाजेच तेल टाकलं आहे आणि थोडेसे पांढरे तीळ टाकले आहे. पांढरे तीळ, ओवा पण आपण टाकू शकतो, पण ओवा टाकल्यावरती पूर्ण पापडी पांढरी होते, लाल पिवळी होते, त्यामुळं मी ओवा स्किप केलं यामध्ये. आणि आता पापडखार टाकते आहे. पापडखार आणि मिठाचं प्रमाण योग्य राहिलं पाहिजे. जर पापडखार जास्त झाला किंवा मिठाचंही प्रमाण थोडंफार कमी जास्त झालं तर पापडी खारट पण होते आणि पापडखार जास्त झाल्यामुळे पापडी लाल होण्याची पण शक्यता असते. त्यामुळं प्रमाणामध्येच कमी झाला तरी चालेल, पण जास्त नकोय व्हायला, त्यामुळे प्रमाणातच पापडखार टाकायचा आहे आणि मीठ टाकायचं आहे इथे चवीनुसार. तिळे आपलं <laughs> सॉरी तिळे नाही, तीळ टाकलेलेच आहे आपण. ओवा आणि जिरे पण टाकू शकतो, पण मग त्यामुळे ना पिवळासर कलर येतो पापड्यांना खूपच. जर ओवा टाकायचाच असेल तर पूर्णपणे पाणी उकळून ज्यावेळेस आपण पीठ टाकतो ना त्यावेळेस ओवा ॲड करायचा, म्हणजे जास्त कलर नाही उतरत पापड्यांमध्ये ओव्याचा, नाही तर पूर्ण कलर वेगळाच कलर येतो, पांढरी शुभ्र पापडी नाही होत. आता हे पाणी उकळलं आहे ना मी फोडणी, त्यामध्ये हे पीठ ॲड करते. पूर्णपणे ते पीठ त्यामध्ये ॲड करायचं. घोट्या नाही आमच्याकडं, त्यामुळं लाटण्यावरती ॲडजस्ट करून घेतो आहे आम्ही. आणि जास्त क्वांटिटी नाही, म्हणजे जितकं झेपेल तितक्याच प्रमाणाची खिशी घ्यायची. खूप जास्त जर प्रमाण घेतलं तर आपल्याला त्यासाठी घोटण्यासाठी वेळ लागतो आणि वाफ पण काढायला वेळ लागतो. त्याच्या गाठी नाही होऊन दिल्या पाहिजे, गाठी पूर्णपणे मोडल्या पाहिजे, कारण गाठी जर राहिल्या पिठामध्ये गुठळ्या तर पापडीवरती त्या गुठळ्या चांगल्या नाही दिसत आणि कच्ची पण राहते खिशी, त्यामुळे पापड्या बिघडण्याची खूप शक्यता असते. आणि मेन म्हणजे सगळ्यात मोठी मेहनत म्हणजे पापड्यांसाठी खिशी फक्त कच्ची नाही राहून द्यायची. खिशी मग चांगली दणकून वाफ काढायची आहे 10-15 मिनिटं बारीक गॅसवरती. कच्ची राहिली तर आपल्या पापड्यानंतर जेव्हा आपण बनवून वाळत घालतो त्यावेळेस त्या चिरता, उकळून जाता, अशा मध्ये चिरता, दोन तुकडे होता, त्यामुळं कधीच खिशी कच्ची नाही ठेवायची पूर्णपणे. फक्त ह्या स्टेपला आपल्याला खूप मेहनत घ्यायची. हे जी स्टेप आहे त्यामध्ये पीठ पूर्ण एकजीव करायचं आहे पाण्यामध्ये, कुठेही गुठळी राहता कामा नये. पूर्णपणे गुठळ्या मोडून घ्यायच्या आहे, पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं आहे पीठ.
आणि मग वाफ झाकून ठेवायचे वाफ काढायसाठी. पूर्णपणे जेव्हा पीठ शिजेल तेव्हाच आपल्याला ते पापड्या बनवायला घ्यायचे आहे, कारण या स्टेपला जर आपण घाई केली तर आपल्या पापड्या इतकी मेहनत करून काहीच उपयोग होणार नाही आहे. फक्त वाफ चांगली दणकवून शिजवायचं आहे पीठ. अशा प्रकारे खिशी घ्यायची. लागलं तर आपण वरतून पाणी ॲड करू शकतो यामध्ये, पण पाण्याचं प्रमाण गरजेपेक्षा जास्त नकोच आहे. जितकं पीठ तितकंच पाणी पाहिजे, पण कधी कधी तांदळाचा प्रकार वेगळा असतो, काही काही तांदूळ पाणी घेतात, त्यामुळं थोडंफार पाणी वरती लागू शकतं, अर्धा कप वगैरे, पण त्यापेक्षा जास्त पाणी नाही. आणि अशा प्रकारे घोटून घोटून मगच आपल्याला हे करायचं आहे, वाफ दडपवायला ठेवायची आहे, म्हणजे कुठंच गठुळ्या शिल्लक नाही राहत पिठामध्ये. नाही तर कोरड्या पिठाच्या गठुळ्यानंतर जेव्हा आपण पापड्या करायला घेतो त्या म्हणजे चांगल्या पण नाही दिसत आणि पापडी पण खराब होते. त्यामुळे ह्या स्टेपला खूप पेशन्स ठेवावं लागतं आपल्याला खिशीसाठी, कारण इथं चुकलं तर पापडी पण पूर्ण आपली चुकणार आहे. थोडंसं पाणी मी ॲड केलं आहे. अशा प्रकारे आपण बनवायच्या आहे तांदळाच्या पापड्या. आणि याच पिठाच्या आपण वाफेच्या पण पापड्या करू शकतो, सालपापड्या म्हणतात त्याला. प्रोसिजर पीठ बनवण्याची हीच आहे, फक्त एक प्रकार खिशी घेऊन करू शकतो आणि एक प्रकार आपण वाफेवरती ज्या करतो ताटाला लावून तशा बनवू शकतो. दोन्ही प्रोसिजर एकाच पिठातून होऊ शकतात, फक्त यामध्ये खिशी घेतली जाते आणि ते आपण वाफेवर पापडी हे केली जाते. हे मी दोन वेळा 2-3 वेळा ते घोटून घोटून घेतलं आहे. व्यवस्थित एकजीव करायचं आहे पीठ पूर्णपणे. वाफ दणकवून काढली मी 10 मिनिटे आणि मगच घेतलं इथं कॅरीबॅगमध्ये मळायला पीठ, कारण पूर्ण खूपच गरम पीठ होतं ते आपल्या हातांनी म्हणजे हाताने होऊ शकत नाही एवढं मळायला ते पीठ, त्यासाठी कॅरीबॅग वापरायची. कॅरीबॅगमुळं पीठ पण चांगलं एकजीव करता येतं, गरम पण असतं आणि त्यामुळे चटका पण नाही बसत, म्हणजे सोपं होतं जरा. याच प्रकारे मी पीठ मळते आणि मग पीठ पण गरम राहतं, त्यामध्ये वाफ दडपलेली राहते, पीठ गार होत नाही आणि गरम गरमच पिठाच्या लवकर पापड्या म्हणजे दाबल्या जातात आणि पापडी मोठी होते दाबल्यावरती मशीनवर.
कॅरी बॅगमध्ये मस्तपैकी मळून घ्यायचं आहे पीठ कच्चा कच्चा आणि मग आपल्या पापड्या तयार करायसाठी घ्यायचे आहे. सावलीतही वाळवल्या तरी काही प्रॉब्लेम नाही, नंतरही ऊन आपण दाखवू शकतो. सावलीत एक खटी बनवून घ्यायच्या आणि मग नंतर उन्हात जरी वाळायला नेल्या तरी चालतात, पण उन्हात ठेवलेच पाहिजे. आता हे बाकीचं शिल्लक राहिलेलं पीठ मी असंच झाकून ठेवणार आहे. पूर्ण ही जी पहिली बॅच आपली झाल्यानंतरच मी हे दुसरं पीठ घेणार आहे, ते पण परत वाफवून घेणार आहे मी थोडंसं मंद गॅसवरती थोडंसं 2-5 मिनिटे, म्हणजे पीठ गरम झाल्यावरती पापडी बनवायला सोपी जाते. आणि एक साईड अशा आपल्याला लाट्या बनवून घ्यायच्या आहे पीठ मळून मळून. खूप मोठा व्हिडिओ होतो आहे, पण मला एडिटिंगचा एक्सपिरियन्स नसल्यामुळे सो समजून घ्या, ॲडजस्ट करा थोडं. या प्रकारे असं पीठ मी हे केलं, कारण इतकं गरम होतं का ते हाताला चटकेच बसत होते. आणि आता पापड करायला सुरुवात केली. या अशा प्रकारे आमच्या छान छान पापड्या झाल्या आहे. तेवढ्या पिठामध्ये माझ्या एक ही पूर्ण पाटी भरून पापड्या झालेल्या आहेत. त्या एका पातेल्यामध्ये भरपूर पूर्ण पाटी भरलेली आहे. वजनी प्रमाण पिठाचं नाही माहिती, पण तेवढ्या एका पातेल्यामध्ये एवढी पूर्ण पाटी भरली जाते. या अशा खिशीच्या पापड्या नाही चिरत नाही उकलत, खूप छान होतात. खिशीची पापडी जितकी पातळ असेल तितकी वाफेच्या पापडीसारखी होते ती. नंतर तळल्यावर पण खूप हलकी फुलकी होते. या प्रकारे पाटीवर मी पापड्या करून घेत आहे. आणि हे काम ह्या कामासाठी खरं तर 2-3 घरात जितके माणसं असतील तितके असले तरी पण गरजेचे आहे, कारण 1-2 माणसांनी ते होत नाही. हाताखाली लागतंच, एक जण लाट्या बनवायला, एक जण वाळत घालवायला, 2-3 माणसांचं काम आहे हे. म्हणजे पटकन उन्हामध्ये वाळत घालू शकतो आपण, 2-3 जणं लागतातच. आणि जितकं गरम गरमच आपण लाट्या पाडून पापड्या करू ना, तितकं पापडी पण पटकन पसरती त्या दाबल्यावरती आणि पटकन होता पापड्या, पीठ पण गार होत नाही.
या अशा प्रकारे आम्ही पापड बनवले आहेत आणि हे खास लग्नासाठी लागणाऱ्या पापड्या बनवल्या आहे. गावामध्ये आमच्या अशी प्रथा आहे की पुऱ्यांना पूर्ण घरोघरी आमंत्रण असतं, पूर्ण गावातल्या बायकांना आमंत्रण असतं, पुऱ्यांना जावं लागतं आणि प्रत्येक घरून एक एक दोन दोन बायका येतातच, जितक्या असतील तितक्या. आणि प्रत्येकीला मग पुरी, कुरडई, पापडी हे द्यावं लागते. त्यामुळं इथं जास्त क्वांटिटीमध्ये पापड्या बनवावं लागतात. 5 किलो किंवा 7-8 किलोपर्यंतच्या पापड्या बनवल्या जातात. खूप खूप माणसं असतात, त्यामुळे तेवढ्या लागतातच मांडवाला, पुऱ्यांना. ही एक बॅच झाली आणि अजूनही 2 बॅच होतील एवढं पीठ आहे शिल्लक. ते मी दुसऱ्या दिवशी करणार आहे, कारण एका दिवशी एवढं ॲडजस्ट होत नाही. आता एक पातेल्याची खिशी घेतली मी फक्त मोजून आणि आता बाकीची 2 दिवसात संपवावं लागेल. थोडं थोडंच घ्यायचं खिशी, कारण जास्त क्वांटिटीमध्ये आपण जर खिशी घेतली तर खूप धावपळ होते आणि एवढं शक्य नाही होत. वाळत घालायचं, लाटी बनवायची, पापडी बनवायची का वाळत घालायला जायचं, खूप धावपळ होती. त्यासाठी 2-3 माणसं तर नक्कीच लागतातच. एक जण बनवायला, एक जण वाळत घालायला लागतो. त्यामुळं थोड्याशा क्वांटिटीमध्ये घ्यायच्या आणि एका दिवसामध्ये एवढ्या झाल्या तरी भरपूर आहे. खूप जास्त एकखटी खिशी घेऊन नंतर ती खिशी थंड होते, मग ते पापडी पण जमत नाही आणि खूप म्हणजे त्रासदायक होतं ते एकट्या माणसासाठी. त्यामुळं करून थोडं थोड्याच क्वांटिटीमध्ये करायच्या. एक एक छोट्या छोट्या पातेल्याच्या खिशी घेऊन केल्या ना तरी भरपूर पापड्या होतात, दमायला पण नाही होत. आणि ह्या अशा उन्हामध्ये घातल्या आहे पापड्या. नंतर दादूला मदतीला घेतला आम्ही, कारण वाळत घालण्यासाठी पण कोणाची तरी मदत पाहिजे होती. मग तो आला, त्याने काही 4-2 पापड्या फक्त दाबून दिल्या, बाकीच्या तर मग त्यालाच वाळत घालायला लावल्या. मी बनवून दिल्या आणि त्याने वाळत घातल्या. अशा प्रकारे खूप सुंदर पापड्या झाल्या आहेत. वाफेच्या पापड्यांसारखेच पांढऱ्या शुभ्र पापड्या झालेल्या आहेत आणि तळल्यावर सुद्धा खूप फुलते ही पापडी. वाफेच्या पापड्यांसाठी खूप गॅस लागतो, खूप वेळ बसावं लागतं. त्या वाफेच्या पण छानच होता, पण त्यासाठी तेवढं पेशन्स, तेवढा वेळ द्यावा लागतो आणि गॅस पण खूप लागतो त्यासाठी. त्यामुळे ह्या इन्स्टंटसाठी ह्या चांगल्याच पापड्या आहे आणि लग्न कार्यामध्ये देण्यासाठी ह्या पापड्या बेटर ऑप्शन आहे, कारण पुऱ्या शेवपुरीला ज्या असतात त्या ह्याच पापड्या वापरल्या जातात. एवढ्या वाफेच्या पापड्या बनवणं शक्य नाही होत. त्या एखादा किलोपर्यंत माणूस घरगुती बनवू शकतो आपण आपल्यासाठी, पण लग्न कार्यामध्ये नाही पॉसिबल होत वाफेवरच्या पापड्या इतक्या.
या अशा झाल्या आहे आमच्या वाफेवरच्या पापड्या, आपल्या हात खिशीच्या पापड्या.